का हो शांताबाई, अक्षयचं लग्न कधी काढलं तर मग? हो शांताबाई, कधीच काढलं लग्न अक्षयचं?
अहो माय बाई, थांबा थांबा, सांगतो तुम्हाला.
अ, काय बाप्पा, यंदा करता का नाही का पुढच्या वर्षी करता?
नाही हो माय, लग्न पक्क झाल्यावर काय पुढच्या वर्षी करू, यंदाच करू ना.
मग अजून काढलं का नाही माय बी लग्न?
अव थांबा ना, काही खट्टास विचारता का, सांगतो ना बाई. अक्षय तुला तुम्हाला माहीत आहे ना माय कसा आहे, अलग पोरगा आहे तो. हां, तो काय म्हणून राहिला म्हणते, मला जास्त तामझाम आवडत नाही म्हणते, तर मी म्हणते शिधी शिधी कोर्ट मॅरेज करतो म्हणते, कोर्ट मॅरेज करत आहे तो.
नाही नाही शांताबाई, रंजनाबाईले म्हणा पोराच्या लग्नात तर कंजूशी नको करू म्हणा माय, कोर्ट मॅच करू नको. हां, एकूण एक पोरगा आहे बाई, तिले पैशाची कायची कमी आहे माय तुमच्याजवळ? हां, चांगलं मस्त धूम धडाक्यात लग्न करायला पाहिजे तर.
अव करायला तर तयार आहो आम्ही, पण तो पोरगा नाही म्हणते ना, पोरगा म्हणते कोर्ट मॅरेज करायची आहे म्हणते. तर मग आता काय करावं बापा, पोरासमोर नाही चालत ना, माहीत आहे ना तुम्हाला.
हं, तशी रंजनाला कंजूस आहे, तिनंच म्हटलं असेल बाप्पा कोर्ट मॅरेज कर, काही खर्च नाही येत, काही नाही येत.
हो हो बरोबर बोलल्या बाई तुम्ही, असंच असं. नाही ना माय, ते कायले पैसे वाचवेन, हां कायले वाचवेन ते पैसे, एकच पोरगा आहे बाई तिला एकूण ते एक. हां तिची त्याला इच्छा होती धुमधडका धडाक्यानं मस्त लग्न करायची, पण तो पोरगा नाही म्हणून राहिला ना. हां पोरासमोर थोडं चालते, तुम्हाला माहिती आहे ना कसा आहे तो. तर एक गोष्ट त्यानं म्हटली की ते गोष्ट करतेच तो. तो म्हणते मला जास्त धुमधडाक्याचं जा- जास्त तामझाम आवडत नाही म्हणते, तर कोर्ट मॅरेज करतो म्हणते.
तू म्हणू राहिली बाई पोरगा असा म्हणून राहिला, पण आम्हाला तर नाही वाटत बाप्पा ते खरं. हां, काही ना काही दुसरंच कारण असं.
काय करावं असं ना?
हे रंजनाला पैसे वाचवायचे आहे.
माय माय काही बोलू राहिले का मासमोर म्हणून राहिलं तर म्हणून राहिले माय, तिच्यासमोर नका म्हणसान. हां नाही तर भांडणच करीन तुमच्यासोबत. तसेच त्याच्या घरातले भांडणं चालू आहे दोघं मालिकाचे. हां तो म्हणते कोर्ट मॅरेज करायची आहे आणि त्याची माय म्हणते की नाही म्हणते धूमधडाक्यानं लग्न करायचं आहे. हां तसेच त्याच्या घरी मोठे भांडणं चालू आहे माय, कसं बसं मी त्या पोराले आणि त्याच्या मायला समजवलं.
नाही नाही त्याच्या घरात भांडणं चालू होते लगे.
हां आता गोष्टीतनं गोष्ट निघाली, सांगितलं तुम्हाला म्हणसान नका रंजनासमोर, नाही तर कोणा म्हटलं शांताबाईनं म्हटलं.
नाही नाही हो नाही शांताबाई, अशी म्हणू नको बापा, हे चुगल्या चपाट्या आवडत नाहीत बरं बापा आम्हाला. हा चुगल्याच्या एखाद दूरच राहतो बापा आम्ही, का हो कमला?
हो हो माय शांताबाई, हे भा चुगल्या गिगल्याच्या दूर राहतो बाप्पा, चुगल्या लावण्यानं होतात बाप्पा भांडणं. हां कोण सांगितलं तर कमलानं सांगितलं, कोण सांगितलं तर सुशीलानं सांगितलं, कुठं बाप्पा?
मग नाही तर काय नाही, हा चुगल्या बिगल्या आवडत नाही बापा आम्हाला करणं.
नाही व, मी ना कुठं म्हटलं तुम्ही चुगल्या करता म्हणून. हां हट, असं नाही म्हटलं मी ना, मी ना म्हटलं सांग सांग इंसान नका, कसं तोंडातून निघून जात असते कधी बोलता बोलता.
नाही नाही बापा, आमच्या तोंडातून अशा गोष्टी नाही निघत बाप्पा. शांताबाई तू तर आम्हालाच म्हणून राहिली माय बाई, नाही तर दुसरं कोणी म्हणेन आणि आमचंच नाव फशीन बाप्पा.
नाही ना व, भरोसा आहे तुमच्यावर माया, भरोसा आहे ना, म्हणून असं तुम्हाला सांगितलं ना मी ना.
पण बाई ना एक गोष्ट काय, रंजनाजवळ पैशाची काही कमी नाही आहे. हां तू येई पोर काय तो तू मोठी माय आहे त्याची, ताय ताजोडी कायची पैशाची कमी आहे? ते नाही म्हणते तर तूच करून देते लग्न चांगलं धुमधडाक्यात. हां पण करायला पाहिजे होतं बाई ना.
हो ना बाई ना, आम्ही तर करायला तयार आहो, पोरगा तर पाहिजे करायला तयार.
का हो? मग आम्हाला काही जेवण खावण काही काही राहील नाही का?
राहीन ना व, राहीन ना, रिसेप्शन करत आहे ना मस्त चांगलं मोठं. हां रिसेप्शन देऊ म्हणते ना, कोर्ट मॅरेज करणार आहे आणि मग गावात रिसेप्शन देईन. हां गावातल्या लोकांसाठी.
रिसेप्शन आहे का? मग बरं आहे.
मग नाही तर काय, गावातल्या लोकांसाठी चांगलं मोठं रिसेप्शन ठेवणार आहे ना.
हो का, रिसेप्शन ठेवत आहे का? मग चांगलं आहे.
कसं अं, गोष्ट सांगू का तुम्हाला, अं, पोरीवाल्याची बी काही एवढी काही कंडिशन चांगली नाही आहे. हां, आणि पोराला काही तामझाम आवडत नाही. हां, म्हणून मग ते कोर्ट मॅच करू राहिले.
हम्म, वाटलंच मला. पोरी पोरीवाल्याची कंडिशन नाही वाटते चांगली नाही.
नाही हो, तसं नाही आहे. कसं पोरीच्या बापाची तब्येत खराब झाली होती म्हणतात नाही, तर त्याचा जो काही आता पैसा आहे नाही. हां, तर मग ते म्हणत होते व्याजानं घेतो आणि हे करतो आणि ते करतो. तर मग अं, माझ्या पोरानंच म्हटलं राहू द्या म्हणे, कोर्ट मॅरेज करू म्हणे, तसंही मला तामझाम आवडत नाही म्हणे. हा बाई, तुम्हाला सांगितलं मी ना, कोणाला सांगसान नका बरं एक गोष्ट.
का हो शांताबाई, एवढा भरोसा नाही आहे बाई ना? हां, एवढा भरोसा नाही आहे का? आम्ही कोणाला सांगू का? तुला माहीत आहे ना आम्ही कसं आहोत.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, तुम्ही नाही सांगत, पण कसं काही सांगता नाही येत तोंडातून काय शब्द कुठं काय निघेन काही सांगता येते का?
शांताबाई तशी तू बिनफिकर आहे, आम्ही नाही सांगत कोणाला काही.
हो, तसाच भरोसा आहे तुमच्यावर माया.
मग कधी करत आहे तर कोर्ट मॅरेज?
आता कागदपत्र दिले म्हणे, न आता सांगते ना, आता ते काय ते तारीख आता कधी अं, जायचं आहे त्याला, कधी करायची आहे तर कोर्ट मॅरेज. हां, पाहते ना आता ते.
बरं बरं.
पाय बाई ना, बोलता बोलता किती टाईम होऊन गेला. घरी आरव तसाच पडेल असेल पुरा माया. हां, चल जातो माय मी घरी आता.
माय बाई व आहे ना तू इसून आली ना गावाहून, करते ना ते?
अहो हाव, ते तर करते, पण माया नातूबाई तो विवांश काही करू नाही देत ना तिले, काही करू नाही देत. मी जाईन घरी, मी त्याला सांभाळीन, तेव्हा तिला मग तो कामं करू देईन, मग ते कामं करीन. हां, ती माई वाट पाहत असन म्हणून कुठे अटकली आता. चला मी जातो मग. हा,
घेऊन येते माय त्याला बी सोबत. हा, आम्ही त्याला पाहिलं असतं, भेटलो असतो, लय दिवस झाले तू दिसला नव्हता, गावाला गेलता ना. हा, आणायला पाहिजे तू वियांशले.
या ना तुम्ही घरी. हां, या ना भेटायला त्याले, घरी तर येतच नाही तुम्ही. हां, या ना, एवढी विवांची आठवण येते तर घरी या ना.
अव शांताबाई, घरून टाईम असता नाही भेटत. हा, येईन आज संध्याकाळी होता घरी आम्ही.
बरं बरं, पाहतोच तुमची वाट किती येत आता.
येतो शांताबाई, आज संध्याकाळी येतो त्या घरी.
हं, बरं जातो मग मी.
हो हो शांताबाई. का हो, कमला, तुला शांताबाईच्या गोष्टीवर यकीन नाही का? मला तर असं वाटते बाई की पैसे वाचवासाठीच करत आहेत हे लोक कोर्ट मॅरेज. हां, दुसरं काही कारण नाही आहे. मला तर भरोसा नाही उराला शांताबाईच्या गोष्टीवर, पैसे वाचवासाठीच कोर्ट मॅरेज करत असन.
नाही हो माय, एकूण एक पोरगा आहे, कायले पैसे वाचवून ते. हां, मला नाही वाटत, मला वाटतं की पोरानंच म्हटलं जे की मला कोर्ट मॅरेज करायची आहे.
पण बाई ना, एकोणतं एक पोरग आणि कोर्ट मॅरेज करतो म्हणते. नाही बाई, त्याच्यात नाही काय, कोर्ट मॅरेज करणं काय गलत आहे का? चांगलंच आहे ना. कोर्ट मॅरेज करते तर रिसेप्शन देतो म्हणते ना मोठं. हां, चांगलं आहे ते बी. हां, मस्त आहे कोर्ट मॅरेज बी. काय काय झालं त्याच्यात नाही? पण बाई मला तर नाही आवडत बापा कोर्ट मॅरेज. मस्त धूमधडाक्यात नाही आपल्या अंगणातून आपल्या पोराचं लग्न करावं तर नाही कोर्ट मॅरेज करू राहिली.
अव रिसेप्शन बी तर देऊ राहिली ना, रिसेप्शन बी देत आहे ना ते.
काय जुनं बापा देते का नाही देत तर कंजूसली बाई येते. काय दिन रिसेप्शन रिसेप्शन
नाही नाही हो, then ना then ना, शांताबाई म्हणून राहिली तर then.
काय जी देते वा? हां, काही नाही देत ते रिसेप्शन, पाहिजे तू. नाही हो, देतील ना. हां, पैशाची कायची कमी आहे द्यायचा? कोर्ट मॅरेज करेन तर गावातल्या लोकांसाठी रिसेप्शन बी देतील का? दिन रिसेप्शन.
हं, पाहू मग आता किती देते रिसेप्शन तर.
चला माय बाई, मी जातो, तुम्ही दोघी करा गोष्टी, माय राहिले घरी कामं.
थांब ना हो, ये ना आता अंदर चहा घे पिऊ ना.
नाही हो माय, रिंकूचे बाबा येता येतीनच वावरातून, आणि तसे ते सकाळी काही न्यारी करून वावरात गेले नाही, आता भूक लागली असन त्याईले. मी घरी नाही दिसन तर अजून मला बोलन बापा रप रप. जातो मी घरी.
पाय हो माय बाई, जातो म्हणते घरी, नाही तर चहा घे पेलो असतो आपण. अं, चलो बाई सुशीला बाई, मी बी येतो बाप्पा, मला काम आहे घरी. मी या गोष्टी करत बसली तर तासन गोष्टीतच लागली. चल जातो माय मी घरी. त्या म्हटलं चहा तर चालल्या गेल्या. बरं आहे बाप्पा, लोकांचं पैसे वाचवासाठी कोर्ट मॅरेज करतात. हां, खर्च नाही आला पाहिजे म्हणून. पण जाऊ दे माहिती मला काय करावं लागते, पण मी जातो माय चहा घे पेतो मस्त.
बाई आनंदी, उद्या येतो म्हटलं. हां, मी येतो उद्या अं, तुले आणि बाईले अं, आंब्याच्या रसाला घेऊन येतो म्हटलं घरी. बाईले सांगून दे म्हटलं, तू आणि तुझी सासू तयार राहायचो. हां, उद्या आलो की मग तुम्हाला घेऊन येतो मी आंब्याच्या रसाला घरी.
हो बाबा, अं, मी येईन आंब्याच्या रसाले, उद्या या तुम्ही, मी तयार राहतो.
काऊन बाई नाही येत का?
अं, अं, आत्याची आहे ना तब्येत नाही आहे चांगली बाबा, म्हणून ते म्हणत होते की मी नाही आहे तर तू चालली जाशील म्हणे, तर मी येऊन जाईल.
काऊन काय झालं बाईले?
काही नाही, अं, कमजोरी आहे म्हणे, तर सलाईन गिलाईन लावली होती ताईले, तर तब्येत नाही आहे त्याची चांगली.
असं असं जास्त खराब आहे का?
नाही नाही बाबा, एवढी काही खराब नाही आहे, असं सलाईन गिलाईन लागली कमजोरीच्या ना.
असं असं बरं मग बाई तू तयार राहायचो, उद्या येतो मग मी.
अं, बाबा अं, मी काय म्हणून राहिली?
बोल ना बाई.
अं, बाबा मी काय म्हणतो होती, अं, मोहिनी ताई आहे ना, तर ताईचं बी आता यंदाच लग्न झालं. हां, ताईचाही पहिला आंब्याचा रस आहे. अं, ताईचे बाबा तर काही येऊ नाही शकत ताईला घ्यायला, ताईची तब्येत बी नाही आहे चांगली, आणि ते लय दूर बी राहतात मुंबईले. तर मी काय म्हणतो, तुम्ही मला घेऊन जासान तर ताईले कसं वाटन, ताईला वाटन की माझ्या बाबा जर इथं असते, माझ्या बाबाची तब्येत चांगली असती तर माझ्या बाबाही मला आंब्याच्या रसाला घेऊन गेले असते. मी काय म्हणतो, अं, मला घेऊन जासान तर मोहिनी ताईले बी घेऊन या ना मग आपल्या इथं आंब्याच्या रसाले.
हो हो बाई हो, ते का गोष्ट विचारायला लागते का? तू जशी पोरगी आहे तशी मोहिनी माई पोरगी आहे. हो हो, तिला बी घेऊन येऊ. आणि वि विशाखाबाई हां ताईला घेऊन येऊ ना, त्या बिचारीले बी कोणी नाही आहे.
हो, विशाखा ताईलाही कोणी नाही आहे. हां, ते त्या तर कधी आईबाबाची इथं जातच नाही. अं, विशाखा ताईला बी घेऊन येऊ मग, आम्ही तिघी येतो ना.
हो हो बाई, तुम्ही तिघी माझ्या पोरी आहे, तुम्ही तिघीले घेऊन ये तुम्ही आंब्याच्या रसाले, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
नाही बाई, कोण तिघीले म्हणतो ना माय बाई या माणूस.
बाई आनंदी, अं, तू अं, विशाखाबाई आणि मोहिनीबाई हां तिघीले घेऊन ये तुम्ही. जसं मी तुझ्या बाबा आहो तसा ताईचाही बाबा आहो. हां ताईला म्हणा टेन्शन नका घेऊ. हां मी घ्यायला येतो तुमच्या तिघीले. उद्या तुम्ही तिघी तयार राहा, आंब्याच्या रसाले मी घ्यायला येतो तुम्हाला.
माय माय माय, ते विशाखा मोहिनी हां ताईले बी आणत आहे काय माणूस? काय रे बापा, ह्या माणसाला तर काही समजतच नाही बा, काही समजत नाही या माणसाले. इथं आपलीच तर सोय नाही आहे. हां, ताईले कुठून साडी आणि हे आणि ते घेणार, तिची सासू येणार होती आणि ते येणार होती ना, आणि ह्या दोघीले काय आणत आहे माणूस? ह्या माणसाले आणि ह्या माणसाच्या पोरीले हां काही समजत नाही, काही समजत नाही यायले. आता त्या दोघीले काय घेऊन येत आहे काय माहीत बापा. आंब्याच्या रसाला आपल्या पोरीला घेऊन यायला पाहिजे होतं, पोरीच्या सासूला घेऊन यायला पाहिजे होतं. फक्त बापा कधी अक्कल येईन तर येऊ बापा या माणसाले. हां, काही अक्कल नाही बापा यायले तर.
अं, बरं बाई, तुम्ही तिघी जणी उद्या तयार राहा, मी येतो तुमच्या तिघी घ्यायला, ठीक आहे?
हो हो बाबा, ठीक आहे ठीक आहे, मी सांगतो मग ताईले हां की बाबा आपल्या तिघीला घ्यायला येत आहे.
हो हो बाई ठीक आहे.
ठीक आहे बाबा, ठेवतो मग फोन.
हो बाई आनंदी ठेव.
का हो बाप्पा, कोण तिघी? हां, कोणत्या तिघीला बोलवू राहिले? आनंदी आणि आनंदीची सासूच येणार होती ना आंब्याच्या रसाले? कोण्या तिघीची गोष्ट करू तुम्ही?
अव सुमित्रा, अं, काय झालं, आनंदीच्या सासूची नाही आहे तब्येत चांगली, सलाईन गिलाईन लागली म्हणते त्या बाईले, तर त्या बाईची काही तब्येत चांगली नाही आहे, तर आनंदी अं, एकटीच येणार होती. तर मग आनंदी म्हणे की मोहिनी ताई, मोहिनी आहे ना तिची जेठानी, तर तिचे मायबाप अं, दूर राहतात म्हणते मुंबईला, आणि तिच्या बाबाची तब्येत बी चांगली नाही म्हणते, आणि त्या विशाखाबाईले तुला माहीतच आहे, तिला कोणी आहेच नाही बिचारीले. हां, तर म्हणून म्हटलं की आंब्याच्या रसाले आनंदीले आणत आहे, तर मग आनंदीले एकटीलेच नाही तर त्या तिघीले घेऊन येतो.
नाही नाही, आनंदी सासू नाही येत आहे का?
नाही नाही, त्या बाई नाही येत आहे.
मग आनंदीला एकटीलाच आणायला पाहिजे होतं. हां, उलट आपला खर्च वाचला असता तिची सासू नसते आली तर. हां, आपली कंडिशन पा कशी काय कसं. हां, आणि त्याच्यात त्या दोघीला घेऊन येऊ राहिले का तुम्ही?
काय झालं, त्या दोघ दोन्ही पोरी येत आहे तर काय झालं? हां, जशी आनंदी आपली पोरगी आहे तशा त्या दोघी आपल्या पोरी आहेत.
हो बापा, तुम्ही लय दानवीर बनले, लय दानवीर बनले तुम्ही.
दानवीर नाही बनलो, लेकीबाईचं केल्यानं काही मायबापाची तर कमी नसते होत. हां, लेकबाई आहे तर इच्छी, हां त्या दोघी बी मायाच पोरीसारख्या आहेत. हां, त्याही लेकबाई आहेत इच्छा.
पण बापा आपली तर सोय पा पहिले, का तुम्ही त्याचा विचार करू राहिले?
काऊन घरात खाल नाही आहे का तुले? खाल नाही आहे का? सोय नाही का आपली?
बापा का खा प्याचंच असते का? हां, त्याले साडी चोळी किती घ्या लागते? हां, किती घ्या लागेल, किती करा लागेल?
होते होते, तू टेन्शन नको घेऊ, सरच होते. फक्त माणसाच्या मनात पाहिजे करणं. हां, जर माणसांच्या आलं तर सर्व होते, आणि नाही म्हटलं तर काहीच नाही होत. फक्त माणसाचं मन चांगलं पाहिजे बस, देव मग आपोआप देते.
पण बाप्पा कायला आणा लागते त्या दोघीले? मस्त एकटी आनंदी आली असती. हां,
तू शिल्लक नको भादरू. हां, काही समजत नाही तुले तर शिल्लक मधामधात बोलत नको जाऊ. तुझे मन तसंही तसंच आहे. हां, काही चांगलं मन नाही तुझे.
हो बाप्पा, माय मन चांगलं नाही आहे. हां, अवकात तर पाहिजे माणसाची.
हाय, मा माई अवकात आहे, मा तिन्ही पोरीला मी घरी आणून हां त्याचं खाणं पिणं साडी चोळी त्याला करू शकतो, एवढं माय आहे. हां, एवढी अवकात आहे माई, आणि माई अवकात तू मला नको शिकू.
पा बापा, तुम्हाला सीधं बोललं तर वांगलंच लागते बापा. हां, मी काही बोलली की बस मला बोलताच तुम्ही रप रप.
तुझे गुणच तसे आहे ना, गुणच तसे आहे.
पा बाप्पा तुम्ही, मी काय म्हणू तुम्हाला? हां, माय काय ऐक सांगा तुम्ही?
नाही नाही, मी नाही ऐकीन तुया. मी उद्या चाललो आणि तिघीला घेऊन येतो आंब्याच्या रसाले. चल मी चाललो गावात नाही,
आता काय चालले गावात?
काम आहे मला, चाललो. फालतूची बडबड करत राहते काम ना धामाची. बिचारा त्या दोन पोरीला कोणी आहे नाही. हां, तर आम्ही नांदत काय होते, मी त्याचा वापस जाऊ, हिला काय समजीन.
काही समजत नाही बापा या माणसाला, काही समजत नाही. हां, माई पोरगी आली असती, मस्त तिला आराम दिला असता मी न, खाले प्याले मस्त मस्त बनवलं असतं. हां, आता त्या पोरीसाठी, त्या दोघींसाठी बी करा आणि मग पोरीसाठी करा. काही दिमाग नाही या माणसाले, कधी ऐकतच नाही माणूस नाही, कधीच नाही ऐकत. आता तिच्या जेठाण्याले बी बोलवत आहे आनंदीच्या. हां, आंब्याच्या रसाले आता करत बसा त्याचा बी कुटाणा. मोहिनी, तुला एक गोष्ट सांगू का?
ताई काय गोष्ट आहे?
अहो बाई ना, मी काय म्हणून राहिली होती,
हं, सांगा ना.
आपली रोहिणी ताई नाही का?
हां रोहिणी ताई, काय झालं आता ताईचं?
अहो झालं तर काही नाही, ते आदित्यजीले फोन करत होते काल बार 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 बार, त्याचा फोन बिझीच बिझी येत होता. आणि त्या म्हणत बी होत्या म्हणे किती फोन बिझी येते म्हणे, मी कधी फोन करतो तर बिझीच येते म्हणे, बिझीच येते म्हणे. का हो, काहून फोन बिझी येत असेल बरं त्या आदित्यजीचा?
हां असंच येत असन.
पण बाई ना एवढा बिझी थोडी नाही ते कोणाचा फोन.
काही काम असेल, काही ऑफिसचं काम असेल, काही काम असते कोणाला, येत असते बिझी कधी कधी.
पण बाई ना कधी कधी येत असते, हमेशाच येते का? मी ना तसं रोहिणीला काही म्हटलं नाही, ते रागात नाही बी होती. मी म्हटलं हिच्या मनात नाही फालतूच्या फालतू शॉक घालून द्यायला पुरत नाही. पण मला वाटते एक बार आपण त्या पोराच्या बाऱ्यात विचारपूस करायला पाहिजे.
पण आपली गलतफहमी बी असू शकते ना. हां.
हो, गलतफहमी बी असू शकते, पण कसं आता त्याचं लग्न होणार आहे बाई ना, तर आपला एक बार शक दूर की झाला बस झालं. म्हणजे कसं आहे पोरगा, काय आहे, चालचलन कशी आहे, हां थोडंसं आपल्याला जानकारी पाहिजे ना.
बरं ठीक आहे, काहीतरी विचार करावा लागेल मग याच्या बारात आता.
कसं तेच म्हटलं मग मी ना.
हं, बरं बरं ठीक आहे ना, विचारपूस करावा लागेल मग.
पाय माय बाई, ह्या दोघी इथं आहे, मी ताईला तिकडेच ढूंढू राहिली. ताई ओ ताई, काय हो आनंदी, काय म्हणून राहिली?
नाही बाई आनंदी लय खुश दिसू राहिली, काय झालं?
ताई गोष्टच अशी आहे, खुशीचीच गोष्ट आहे.
नाही बाई काय खुशीची गोष्ट आहे, आम्हाला बी सांग ना माय.
माय बाई काय खुशीची गोष्ट आहे हो माय बाई, एवढी कोण खुश आहे आम्हाला सांग ना जरा. <laughs> अहो ताई गोष्टच अशी आहे. माय बाई एकटी सासू राहिली, सांग ना काय गोष्ट आहे. अहो ताई उद्या माझ्या बाबा नाही का मला आंब्याच्या रसाले घ्यायला येत आहे.
आनंदीचे बाबा येत आहे, आनंदीला आंब्याच्या रसाला घ्यायला आहे ना. माई आई बाबा तिथं राहते नाही, हं लय दूर राहतात ते, तर घ्यायला येऊ नाही शकत. बाबाची तब्येत बी चांगली नाही आहे, मला तर कोणीच नाही आंब्याच्या रसाला घेऊन जाणार.
हो का बाई, आंब्याच्या रसाला चालली का तू? हां चांगला आहे चांगला आहे. मला तर कोणच नव्हतं नेलं माझ्या आंब्याच्या रसाले, कोणी नाहीच आहे तर काय कोण नाही आहे का नाही बरं, कोण नेते कोणाले? मायबाप आहे तोपर्यंत आहे, मायबाप घेऊन जातात आपल्या पोरीले, हां दुसरे कोण घेऊन जाते? दुसरे रिश्तेदार फक्त मनाले असतात. अव ताई मलाच घ्यायला नाही येणार आहे तर तुमच्या दोघीले बी घ्यायला येणार आहे. आपल्या तिघीले मायबाबा आपल्याला आंब्याच्या रसाला घेऊन जाणार आहे. आत्याची तब्येत चांगली आहे तर आत्याचं काही येणार नाही आहे, तर तुम्हाला दोघीले बी घेऊन जात आहे. हां आपल्या तिघीले मायबाबा येणार आहे उद्या घ्यायला आंब्याच्या रसाले. हां तुम्ही तिघी तुम्ही दोघी जण तयार राहा, आपण तिघी चाललं जाऊ मग मायबाबा आले की आंब्याच्या रसाले मा घरी. हो माय बाई खरं का हो? हो हो ताई खरं, आपण तिघी जाणार आहोत मा घरी. पण आमच्या दोघीला काय घेऊन जाणार माय बाई? बाबा म्हणे जशी तू माई पोरगी आहे म्हणे तशा त्या दोघी बी माया पोरी आहे म्हणे, तर तुमच्या दोघीला घेऊन जाणार आहे. आता माय बाई या तिघीच्या तिघी जातीन तर घरचे कामं कोण करीन माय बाई? हां यायच्या सासूची तब्येत खराब आहे आणि तिघीच्या तिघी चालल्या का लगे? घरातले कामं कोण करीन? हां घरातला कुठं ना कमी करू का मग? हं, तिघीच्या तिघी चालल्या म्हणते, सासूची तब्येत खराब आहे तरी तिघीच्या तिघी जातो म्हणतात. एवढे मोठे घरातले कामं हां मी करू का केली? मा भरोशावर सोडून चालल्या का लगे? आता सांगतो ना बाईले, आता सांगतो जाऊ. माय बाई अं, चाल बापा मग तयारी करू का आम्ही? उद्या येतील का मग बाबा आम्हाला बी घेऊन जातील का? हो हो ताई, हां तुम्ही दोघी जण तयार राहा, पटकन उठू आपण, तयारी झाली की चालू जाऊ बाबासोबत.
हं, बरं ठीक आहे.
माय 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 लय कमजोरी आली बापा मला, लय कमजोरी आली. काय नाही आली काय माहीत बापा एवढी कमजोरी, तरी दोन सलाईना लावल्या बा मला, तरी कमजोरी दूर नाही झाली म्हटलं. खरं आजकालच्या सुना म्हणावं हात जोडाव बापा. आजकालच्या सुनाईले तर काही कदर नाही आहे सासूची, काही कदर नाही. काही झालं सासूले तर चालते हां, पण काही कदर नाही आजकालच्या सुनाईले. फक्त त्याले त्याचे मायबाप आणि बस, त्याचे मायबापच दिसतात त्याले, बाकी काही नाही दिसत. हां आजकालच्या सुना म्हणा हात जोडाव, हां सासूला काही झालं तर चालते. माय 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 अशा कशा सुना आहे काय माहीत बापा. काय झालं वहिनी? हां काय झालं, काय केलं सुनाईनं? अं, नाही नाही बाई काही नाही झालं, काही नाही झालं. सांग सांग मला काय झालं तर. अं, काही नाही झालं बाई, आता तुम्हाला सांगा तर तुम्ही म्हणसाल की माझ्या सुनाईची माझ्यासोबत चुगल्याच करत राहते. जाऊ द्या राहू द्या, सांगा ना आता काय झालं तर.
आता पा, आता आनंदीचे बाबा येणार आहे, तुम्हाला घेऊन जायला येणार होते ना आंब्याच्या रसाले, तुम्ही काही जात नाही म्हणता, तुमची तब्येत खराब आहे तर. तर आनंदीने एकटीन झाले पाहिजे ना. हां, आनंदी काय म्हणते माहिती आहे का, माझे बाबा येणार आहे म्हणते, आणि आपली विशाखा आणि मोहिनी दोघीला घेऊन जाणार आहे, म्हणजे म्हणजे तिघी बी चालल्या जातील आंब्याच्या रसाले तिच्या बाबाच्या सोबत, तिच्या बाबाच्या इथं. आणि तुमचं काय मग, तुमचं काय, तुमची तब्येत खराब आहे काही आहे, आपल्या सासूला सरीन लागली का काय? तिघीच्या तिघी चालल्या आंब्याच्या रसाले आनंदीच्या घरी. काय तिघीच्या तिघी चालल्या? मला तर सांगितलं नाही ना. तुम्हाला कोण विचारते हो बाई? हां, कोण विचारते तुम्हाला? तुम्ही फक्त त्या घरात नाही नाम मात्र प्रमुख आहे बस, तुम्हाला कोण नाही विचारत. जाऊ द्या, नाही विचारत तर नाही विचारत, पण एवढं तर समजायला पाहिजे ना की आपल्या सासूची तब्येत खराब आहे, सलाईन लागली आपल्या सासूला दोन, हां कोण करेन आपल्या सासूचं? हां चाललं लगे. अशा कशा जातात? द्या बरं आवाज दिले पासान माय माया नाव घेऊ नका सांगसान, नाही तर म्हणेन की मामी आग लावते. तुम्ही आवाज द्या खरी, मी नाही देत बाप्पा, तुम्हीच द्या आवाज. आनंदी, आनंदी, आता माय बाई, आता काय आवाज देऊ राहिली आता?
काय माहीत बापा मामीनं काय केलं तर आता काही सांगितलं का काय?
माहीत नाही, चला बरं पाहू बरं.
हो चाल चाल.
काय झालं आता? आम्हाला आवाज दिला का तुम्ही ना? हो हो आवाज दिला तुम्हाला, आवाज दिला, उपकार केला आल्या तर.
कोण आता अशा कोण बोलत आहे?
मी अशी काऊन म्हणत आहे? तुम्हाला माहीत काऊन म्हणत आहे तर? काय झालं आता? काय झालं काय झालं विचारू राहिल्या, तुम्हाला जसं माहीतच नाही काय झालं तर. नाही आता काय झालं? आता येईन मजा, हं? आता येईन मजा. जा म्हणा आता कशा जाता तिघीच्या तिघी आंब्याच्या रसाले तर. हं? पहा आता तुम्ही तुम्ही तिघी आंब्याच्या रसाला चालल्या? हो आत्या, आनंदीचे बाबा म्हणते आमच्या दोघीला बी घेऊन जातो म्हणते. असं असं. हां, आणि इथं सासूची तब्येत खराब आहे, दोन सलाईना लागल्या, सासूला कमजोरी आली, हां त्याची काही कोणाला परवा नाही, काही चिंता नाही, काही झालं तर चालते आहे ना? नाही नाही आता असं नाही आहे, नाही ना आता असं नाही आहे ना. आम्ही जाऊ तर कमलाबाईला सांगून जाऊ ना. हां कमलाबाई स्वयंपाक पाणी करून देईन, हां कपडे किपडे धुवून देईन तुमच्यावाले, येईन ना ते कमलाबाई कामधंदे करायला. हां हां हां, म्हणजे दुसऱ्या बाईच्या भरोशावर आता मला सोडा तुम्ही आणि तुम्ही जा लगे. हां का हो विशाखा, हां त्या लग्नाला किती वर्ष झाले? हां आता मला लग्नाला सात वर्ष झाले ना. मग अजून की तुला आंब्याच्या रसाला जायचंच आहे का? म्हणजे आता या दोघी तर मला समजते, मोहिनीचं आणि आनंदीचं, ते जे नवीन नवीन लग्न आहे, चालल्या तर चालल्या. आता मोहिनीचे बाबा दूर आहे तर नाही येऊ शकत घ्यायले, तर आनंदीचे बाबा येऊ राहिले तर ते चालली त्याच्यासोबत. तू काय चालली? हां तू काऊन चालली? आता मला कोणच नेलं नाही कधी आंब्याच्या रसाले, म्हणून आता आनंदीनं म्हटलं तर मग मला पण असं जाऊशा लागलं, तर मी न हो म्हटलं. आता मी कधीच नाही गेली आंब्याच्या रसाले, मला कोणी घ्यायलाही नव्हतं आलं. हां मग आता आनंदीच्या बाबांना म्हटलं तर मग मला असं वाटलं की मला बी माझ्या बाबासारखेच वाटले ते, म्हणून मला जायची इच्छा झाली, म्हणून मी चालली होती. झाले ना सात वर्ष झाले त्या लग्नाले, हां झालं आता मग पडली ते विसरते गोष्ट झालं, पहिल्यांदा जाते बा कोणी बी. आता तू काय चालली? इथं सासूची तब्येत खराब आहे आणि तुला लगे आंब्याच्या रसाला जायचं आहे ना. तू बी हे शिकू राहिली या दोघीले की सासूची तब्येत खराब असली काही असली तरी आपण जायचं घुमाय फिरायला. हां सासूचं काही बी हो मग, हां घरचं काही असो, तू जसं करशील तशा या दोघी शिकतील. हां तैले असं शिकू राहिली का तू आता? मोहिनीले आणि आनंदीले जाऊ दे आंब्याच्या रसाले, हां तू घरी थांब. हा मोहिनीचे बाबा तर काही येतील नाही मोहिनीले घ्यायले आंब्याच्या रसाले, हां त्याला तर काही फिकरच नाही आहे, त्याला तर काही चिंताच नाही आहे. हां तर ते येऊ राहिले आनंदीचे बाबा तर जाऊ दे, तू थांब घरी. चालल्या होत्या लगे मोकाट. हां मला लगे घरातले कामं करायला लावले असते आहे ना, आणि ह्या मोकाटसारख्या घुमल्या असत्या, म्हणून चालल्या होत्या. घ्या ना म्हणा आता दाबून, आता कशाच असा तिघीच्या तिघी चालल्या होत्या लगे. हां माझ्या बोकांडीवर पुढे कामं सोडू राहिल्या त्या. आता जा ना म्हणा तिघीच्या तिघीसोबत, हां मला मजा येते सोबत सोबत घुमायला यायले.
पण आता असं काहून? हां, ताई गेलेल्या नाही आहे कधी बाबाच्या इथं, ताईच्या आंब्याच्या रसाले ताईले कोणी घ्यायला नव्हतं, कोणी न्यायला नव्हतं. पण आता आनंदीचे बाबा नेत आहे म्हणते ना, हां तर नेऊ द्या ना. हां, आनंदीचे बाबा काय आमचे बाबा काय एकच आहे, अं, तर जाऊ द्या ना ताईले बी.
अं, बरं अं, विशाखा तू जाय, अं, मोहिनी तू थांब मग घरी, ठीक आहे? तिघी नका जाऊ, एक जण कोण ना कोणी घरी थांबा. हां, कोण पाहिन घरदार हे ते, हां कोण पाहिन, तिघीच्या तिघी चालल्या का लगे?
हां ठीक आहे, आता मी रा मी राहते, मी नाही जात. अं, विशाखाताई तुम्ही जा, मी नाही जात.
नाही नाही मोहिनी, अं, मी थांबतो ना. माझ्या लग्नाला काय सात वर्ष झाले, तुमचं नवीन नवीन लग्न आहे. हां तू जाय जाय तू.
पण ताई तुम्ही बी तर कधी गेल्या नाही ना?
माझ्यासोड तुम्ही दोघी जणी जा. नाही ताई, तुम्ही नाही जासान तर मी बी नाही जाईन, कोणीच नाही जाईन तिघीतून. आपा जिद नका करू, आता ऐकीन नाही, मला माहीत आहे आता स्वभाव. तुम्ही जा, मला सात वर्ष झालेले आहे माझ्या लग्नाला, मला माहीत आहे आत्याचा स्वभाव कसा आहे, तर आता नाही ऐकन. तुम्ही जा, मी थांबतो. पण ताई, पण घेईन काही नाही, चुपचाप ऐका तुम्ही मायावाला. माय बाई, काय सिक्रेट प्लॅनिंग करू आल्या तिघी जणी?